नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी अजून एक खुशखबर आहे. आता मिळणार आहे मोफत गॅस सिलेंडर. तुमचं नाव यादीमध्ये आहे का? तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महिलांच्या जीवनात आर्थिक सुधारणा, आरोग्यविषयक सुधारणा आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारने अन्नपूर्णा योजना सुरू केली होती. ही योजना विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना मिळाली असून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना थेट फायदा मिळणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना वर्षातून तीन गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये या योजनेचा पहिला टप्पा सुरू झाला असून पंधराशे चाळीस महिलांची यादी तयार झाली आहे. या महिलांना लवकरच मोफत गॅस सिलेंडर वितरण होईल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही योजना लवकरच होणार आहे. यामुळे चुलीच्या धुरापासून होणाऱ्या आरोग्याच्या समस्या कमी होऊन महिलांचे जीवनमान सुधारण्यास मुख्यमंत्र्यांची मदत होईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार महिलांनी खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. लाडकी बहीण योजनेसाठी मोठी तपासणी, तुमचं नाव यादीत आहे का? निवासी अर्जदार महिला महाराष्ट्रातील रहिवासी असावी. वय एकवीस ते पासष्ट वर्षादरम्यान असावे. उत्पन्न वार्षिक उत्पन्न दीड लाखापर्यंत असावे. गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावावर असणे गरजेचे आहे. बँक खाते, आधार कार्ड बँक खात्याशी मोबाईल क्रमांक जोडलेला असावा. सरकारी कर्मचारी किंवा आयकर भरणाऱ्या महिला या योजनेत पात्र नाहीत. आवश्यक कागदपत्रे. योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील कागदपत्रे तयार ठेवा, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. Aadhaar card, gas connection passbook महिलांच्या नावावर असणे गरजेचे आहे. उत्पन्नाचा दाखला, मोबाईल नंबर, पासबुक. ही योजना महिलांना आर्थिक मदत करण्याबरोबरच त्यांच्या सामाजिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचे एक महत्त्वाचे पाऊल आहे. तुमचं यादीमध्ये नाव आहे का ते पाहण्यासाठी जिल्हा म महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधा.